Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण फक्त कोलगेटचा वापर करून अतिशय वेगळ्या पद्धतीने असा मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. त्यामुळे तुमच्या घरातली सगळी जी झुरळं आहेत ना ती मेली जातील किंवा मग पळून जातील. त्यामुळे नक्कीच हा उपाय करून बघा, कारण की झुरळांना तर सगळेच जण त्रासलेले असतात आणि खूप जास्त प्रमाणात आपल्या घरात जर झुरळं असतील ना तर खूप जास्त त्रासही होतो. त्यामुळे नक्कीच एकदा हा व्हिडिओ पहा आणि म्हणजे तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, त्याआधी इथे मी सांगते की या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला मच्छर घालवण्यासाठी उपाय सांगितलेला आहे, तो सुद्धा इथे पाहून घ्या आणि मग नंतर ना झुरळांचा सुद्धा उपाय मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर इथे पाहू शकता, सुरुवातीला इथे मी एक कांदा घेतला आहे. तुमच्या घरात जो कोणता कांदा लहान मोठा असेल ना तो कांदा इथे तुम्ही घेऊ शकता. फक्त जास्त करून जास्तसुद्धा मोठा कांदा घेऊ नका. बघा, मीडियम आकाराचा इथे कांदा घेतलेला आहे. आता कांद्याचं आपल्याला पुढचं आणि पाठचं देठ काढून टाकायचं आहे. बघा, पुढचं पाठीमागचं देठ मी जे आहे ना ते काढून टाकलेलं आहे आणि व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने आपल्याला कांद्याला होल पाडून घ्यायचं आहे. घरामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात मच्छर वगैरे असतात, चिलटं वगैरे असतात आणि आपण जे हानिकारक कॉईल वगैरे लावतो किंवा मग काही लिक्विडचे पदार्थ किंवा मग अगरबत्ती वगैरे लावतो मच्छरांची, त्यामुळे ते हानिकारकसुद्धा असतात आणि घरामध्ये लहान मुलंसुद्धा असतात. त्यामुळे अशा गोष्टी न वापरताना अगदी घरगुती असा उपाय सांगते मी. यामुळे कोणतीही हानी होणार नाही, पण जे मच्छर वगैरे आहेत ना ते अगदी घरातून पळून जातील किंवा मग मेले जातील. तर पाहू शकता, कांद्याला अगदी या पद्धतीने आपल्याला छिद्र पाडून घ्यायचं आहे. या व्हिडिओत मी ते झुरळाचं जे सांगितलं आहे ना तो सुद्धा अगदी रामबाण उपाय आहे. तुम्हाला झुरळ घालवण्यासाठी ना आता बाहेरून कोणत्याही प्रकारचे औषधी लिक्विड किंवा औषधी वस्तू आणण्याची गरज पडणार नाही, इतका जास्त असा हा रामबाण उपाय आहे. तर बघा, जे कांदा आहे ना त्याला होल पाडून घेतलेला आहे. आता कांद्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल ना ते घातलं तरी चालेल, पण जर मोहरीचं तेल नसेल तर अशा पद्धतीने घरगुती साधं तेल असतं ना आपण जे भाजीसाठी वापरतो ते घालायचं आहे. आता यामध्ये एक कापूरवडी घातलेली आहे, तुम्ही कुस्करूनसुद्धा घालू शकता किंवा मग अशा पद्धतीने अखंड एक घातली ना तरी चालेल. एक तीन ते चार इथे मी लवंग घेतलेली आहे आणि यामध्ये मोहरी घालून घेऊया. आता जर तुम्ही इथे मोहरीचं तेल वापरत असाल ना तर ह्या स्टेजला मोहरी नाही घातली तरी चालेल, पण माझ्याकडे सुद्धा इथे मोहरीचं तेल अवेलेबल नव्हतं, त्यामुळे इथे मी मोहरी घातलेली आहे. आता बघा, आपण ज्यासाठी म्हणजे दिव्यासाठी जी वात वगैरे करून घेतो ना तशी वात आपल्याला इथे करून घ्यायची आहे. तर बघा, अगदी पातळ अशी वात केलेली आहे मी, जास्त जाडसुद्धा वात करायची नाही, म्हणजे भरपूर वेळ वात जळते.
आता यामध्ये अजून थोडंसं इथे मी तेल घालते, कारण की कांद्याला थोडंसं खालच्या साईडने होल पडलेलं आहे. तुम्ही कांदा कट करताना अगदी व्यवस्थित कट करा, जेणेकरून खालच्या साईडने होल वगैरे पडणार नाही. आता बघा, हा दिवा लावून घेऊया. तुम्ही संध्याकाळच्या वेळेस हा दिवा लावू शकता आणि त्यामुळे घरातले मच्छर वगैरे असतील किंवा मग बारीक कीटक असतात, चिलटं वगैरे असतात, ती नक्कीच नाहीशी होतील. नक्कीच हा उपाय करून बघा, तुम्हाला याचा खरंच खूप जास्त फायदा होणार आहे. थंडीच्या दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसामध्ये हा उपाय नक्कीच सगळ्यांनी केला पाहिजे. तुम्हाला यापुढे इतर कोणतेही लिक्विडचे पदार्थ किंवा कॉईल वगैरे जाळावी लागणार नाही. तर चला, हाही उपाय आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आता आपली पुढची आणि महत्त्वाची टिप्स पाहूया, कारण की झुरळांना तर सगळेच जण कंटाळलेले असतात, त्रासलेले असतात. आपण खूप प्रमाणात बाहेरून कोणतेही पदार्थ आणतो झुरळ घालवण्यासाठी, जेल वगैरे आणतो किंवा मग स्प्रे वगैरे आणतो आणि त्यानेसुद्धा अगदी फारसा असा काही फरक पडत नाही. पण हा उपाय ना तुम्ही एकदा ते दोनदा केला ना तरीसुद्धा तुम्हाला एक दोन तीन वर्ष परत हा उपाय करावा लागणार नाही, कारण की खूप जास्त रामबाण असा उपाय आहे. त्याआधी हा उपाय करण्याच्या अगोदर घरामध्ये तुम तुमच्या जी काही घाण वगैरे असेल, म्हणजेच घरामध्ये तुम्हाला स्वच्छता ठेवायची आहे जागजागी, जर घाण वगैरे असेल ना तिथं तर खूप जास्त कॉक्रोच वगैरे असतात किंवा मग संध्याकाळचं आपण किचन ओटा क्लीन करतो, खरकटं वगैरे ठेवतो, तर ते सुद्धा तुम्हाला खरकटं ठेवायचं नाही आहे. हा उपाय करताना जर तुम्ही ही काळजी घेतली ना तर तुमच्या घरातले झुरळं नक्कीच निघून जाणार आहे, अजिबातच दिसणार नाही. आता बघा, सुरुवातीला आपल्याला इथे एक वाटी घ्यायची आहे. आता इथे लसूण कांडे घेतलेले आहेत मी तीन. तुमचं घर किती मोठं आहे किंवा मग किती प्रमाणात तुमच्या घरात झुरळ आहे ना त्यानुसार इथे तुम्हाला लसूण कांडीचा वापर करायचा आहे. आता एक दोन ते तीन रूमसाठी इतकं लसूण कांडी पुरेशी आहे. आता या साहित्यामध्ये किंवा या पदार्थामध्ये आपण ना तीन ते चार साहित्य ॲड करणार आहे हा पदार्थ करण्यासाठी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. जर व्हिडिओ स्किप केला ना तर मग एखादा पदार्थ मिस होऊ शकतो आणि मग तुम्हाला फारसा असा काही उपयोग याचा दिसणार नाही. बघा, लसूण इथे मी छान असं किसून घेतलेला आहे, तुम्ही ठेचून घेतला ना तरीसुद्धा चालणार आहे. आणि लसूण किसल्यानंतर बघा त्याचा अगदी उग्र असा वास येतो एक वेगळाच, त्यामुळे आपल्याला लसूण किंवा मग कांदा लागणार आहे. जर तुम्ही लसूण नसेल घेत तर त्याऐवजी तुम्ही कांदा घेतला ना तरी चालेल, अगदी थोडासा कांदा किसून घ्यायचा आहे. आता इथे बघा एक लहान कापूरवडी घेतलेली आहे मी, एक कापूरवडी इथे पुरेशी आहे. आता कापूरवडी आपल्याला अगदी छान अशी कुस्करून घ्यायची आहे, पाहू शकता हाताने आरामात कुस्करली जाते, पण जर कडक वगैरे असेल ना तर तुम्ही खलबत्त्याने ठेचून घेतली तरी चालेल. तर बघा आपले दोन जिन्नस यामध्ये घालून घेतलेले आहेत. अजून एक ते दोन तीन महत्त्वाचे जिन्नस आहेत ते फक्त आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत.
आता इथे मी काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरी तर सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असते, त्यामुळे कोणी सहज म्हटलं ना तरीसुद्धा हा उपाय करू शकता आणि अगदी वर्षानुवर्षाचे झुरळं तुम्ही एक ते दोन दिवसात घालवू शकता. आता बघा, इथे मी माझ्याकडे काळी मिरी आहे, पण जर तुमच्याकडे काळी मिरीची पावडर असेल तर ती घाला. माझ्याकडे सुद्धा इथे पावडर होती त्यामुळे मी ती घातलेली आहे. जर अखंड काळी मिरी असेल ना तर तुम्ही त्याची पावडर करू शकता खलबत्त्यामध्ये, म्हणजेच थोडीफार ठेचून घेऊ शकता आणि ती पावडर यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता बघा, आपल्या घरामध्ये सगळ्यांकडेच कोलगेट वगैरे तर अवेलेबल असतंच. कोणतंही कोलगेट घेऊ शकता इथे तुम्ही. जे आपलं व्हाईट कोलगेट असतं ना ते घेतलं तरी चालेल, किंवा मग अशा पद्धतीचं मॅक्स फ्रेशचं जे कोलगेट असतं ना रेड कलरचं ते घेतलं तरी चालेल. आता पाहू शकता इथे मी कोलगेट किती प्रमाणात टाकलेलं आहे, तितकंच आपल्याला इथे कोलगेट टाकायचं आहे. आणि यामध्ये आपला सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस म्हणजे साखरसुद्धा घालायची आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ घालू शकता किंवा मग बिस्किटाची अर्ध बिस्किट असं कुस्करून घातलं ना तरी चालणार आहे. यामुळे काय होतात, कॉक्रोच जे आहे ना गोडाच्या पदार्थावर लवकर अटॅक करतात किंवा मग लवकर ते पदार्थ खातात आणि त्यामुळे कॉक्रोच मेले जातील. त्यामुळे कोणताही गोडाचा पदार्थ यामध्ये तुम्ही मिक्स करा. आता बघा, बोटानेच आपल्याला छान असे हे मिक्स करून घ्यायचं आहे. हा उपाय फक्त तुम्हाला दोन दिवस करायचा आहे. दोन दिवसच हा उपाय केला ना तर तुम्हाला खूप जास्त याचा रिझल्ट भेटेल, फायदा भेटेल. आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा, कारण की कॉक्रोचला तर सगळेच जण खूप जास्त त्रासलेले असतात. त्यामुळे मित्रमैत्रिणींना जर शेअर केलं ना त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. तर बघा, आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता जिथे जिथे तुम्हाला कानाकोपऱ्यामध्ये वाटत असेल, दरवाजाच्या पाठीमागे, पोटमाळ्यावरती किंवा मग किचनच्या खाली वगैरे, तिथे तुम्ही ही पेस्ट अगदी थोडीशी अशी लावून घ्या. जागजागी एक दोन ते तीन रूमसाठी तुम्हाला ही पेस्ट पुरेशी आहे, कारण की अगदी थोडी थोडी लावायची आहे आपल्याला, जास्त प्रमाणातसुद्धा लावायची नाही आहे. आणि जर कुठे खाली जमिनीवरती वगैरे लावायची असेल ना तर थोड्याशा कापसाला ही पेस्ट तुम्ही लावून घ्या आणि तो कापूस तिथे जागेवरती ठेवून द्या. यामुळे लहान मुलांनासुद्धा कसला वास येणार नाही, म्हणजे हानी होणार नाही आणि कॉक्रोचसुद्धा घरातले निघून जातील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.